1 एप्रिल ते 31 डिसेंबर 2024 या कालावधीत मालमत्ता करातून 102 कोटी 23 लाख रुपये, पाणीपट्टीतून 13 कोटी 3 लाख रुपये, एकूण 119 कोटी 25 लाख रुपये वसूल झाले आहेत. महापालिकेने 500 कोटी रुपयांच्या वसुलीचे उद्दिष्ट ठेवले आहे. मात्र त्यासाठी उर्वरित 3 महिन्यांत 381 कोटी रुपयांची वसुली करावी लागणार आहे. या उद्दिष्टपूर्तीकडे सध्या सर्वांचे लक्ष आहे. झोननिहाय वसुलीची स्थिती. महापालिकेच्या 10 झोन कार्यालयांपैकी झोन क्रमांक 3 4 कोटी 25 लाख रुपये, झोन क्रमांक 10 3 कोटी 14 लाख रुपये. उपक्रम आणि पुढील योजना. वसुली वाढावी यासाठी महापालिका प्रशासन विविध उपक्रम राबवत आहे. उर्वरित 3 महिन्यांत ते उद्दिष्ट गाठण्यासाठी आणखी प्रयत्न केले जातील.